नमस्कार भैया.
नमस्ते.
काय म्हणता मग माणिकरावबद्दल?
माणिकराव काय आता आले, मोठं मैदान आहे म्हणून.
कधी आले?
मी आलो ते परवा दिवशी आलो रात्री.
कुठे होते?
कडावलं होतं सचिन शेठच्या फार्म हाऊसला.
मग आज शर्यत जमली की?
नाही अजून जमली.
पैरा कोण असेल गुपित?
पायरा आता काय, दोन तीन बैल आली, शेटची घरचीच गाडी पळवायची, त्यामुळे हाय या दोन तीन बैलातच पळणार आहे.
मग शेठचं बोललं तर सगळ्यांना बकासूरबद्दलच जास्त माहिती आहे. बाकी?
बाकी काय दुसरा भाजी एक आहे झऱ्याचा.
झरेचा बाजी तो आता आलाय तो?
हा, आला ना.
तुम्ही आणलाय तो? माणिकराव आणि बकासूरची गाडी घाटावर खूप जोरात पळते, त्याबद्दल काय सांगणार?
काय चांगली पळते दोन्ही बैल, म्हणजे छोटी लागली हो, बारीक बांधायची, स्पीड बी जाम आहे गाडीला.
ज्या मैदानात असेल त्या मैदानात बकासूर आणि माणिकराव गुलालात, त्याबद्दल?
हा, कुठं. बैल स्पीडची लागली होती, त्यामुळे काय गुलाल होणारच की गाडीला.
कोणत्याही खांदी असो.
एकामेकाला तोला मोलाची बैल आहेत ना.
हा त्या खांदी असो की तो त्या खांदी असो.
आणि काय आटीतटीला थोडी गाडी मागं पुढे राहिली तर बकासूर गाडी उडतोय ना सगळी धाग्यावर.
मग कधीच कोणी कोणाला कमी नाही हो.
नाही, तरी पण शेवटी कसं तर बकासूर बकासूर आहे हो.
पण तरी तुमचा बैल पण कमी नाही.
नाही, त्याला गाळा देऊन पोहतो.
आता किती जाती झाले?
आता चार जाते.
आणि माणिकची खरेदी कुठून घेतली शेठ?
माणीची खरेदी आमच्या पेटनाक्या शेजारी गाव रेठरे धन म्हणून, तिथून घेतला होता.
आणि आद्या शेठबद्दल काय बोलणार? सध्या नियोजनाचं भाष्य म्हणून आद्या शेठचं आता खूप नाव जरा चर्चेत येत चाललंय.
अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेत आहे हो.
बोला की.
नाही, तुमचं प्रेम आहे अजून काय, आणि प्रेक्षकांमुळेच आपण असतो. बाकी काय आहे, बघा, नाव, पैसा ह्या सगळ्या गोष्टी राहत नाहीत.
बरोबर.
आज आहे तर उद्या नाही. तुम्ही माणसं किती जपली ह्याला सगळ्यात जास्त महत्व आहे आणि आम्ही माणसं जपायचं काम केलं. मला कुठल्या पण गाड्या मालकाच बघा, म्हणजे आपलं असं कधी नाहीच की बाबा कुणाबरोबर वैर आहे किंवा म्हणजे ह्यांच्याकडे गेलो नाही मी किंवा त्या बैलाची व्हिडिओ नाही केली. आम्ही सगळ्याच गाडा मालकांच्या बरोबर असतो बोलून चालून, मग ते घाट असो, इकडे मुंबई असो, प्रेम सगळ्यांचं आहे, आपण पण त्यांना तेवढंच प्रेम देतो. आणि बैलांचं काय, बैलांचं आमच्यावर ती म्हणजे सांगू शकत नाही, आतोनात प्रेम आहे आमचं पण, मग त्यांना थोडंफार तरी कुठंतरी देणं लागतं असं आहे.
बरोबर दादा. आता प्रत्येक कोणताही बैल असो, भले तो कोणा दुश्मनाचा असो की आपला जवळचा असो, प्रत्येकाला तुम्ही पत्र लिहिता, त्याबद्दल काय सांगणार?
कसं आहे, बैलांचं बैलांवर प्रेमच असतं. मग व्यक्तिगत काय असो त्याचं आम्हाला काय करायचं नाही.
बरोबर.
बैल बैलाशी एक मित्रच आहे, तो एका ह्याचा लागला आणि शेवटी भावासारखंच नातं असतं एकमेकांचं. आज बकासूर असो, माणिकराव असो, मथुर असो, सोन्या असो, हरण्या असो तुमचा द्वारलीचा, ही सगळी नाही म्हणजे एका याची बैल आहेत आणि बैल म्हणण्यापेक्षा भाऊभाऊ आहेत ते.
बरोबर.
त्याच्यामुळे आपण काय राहतं, आपण नाम मात्र आलो, ही जवळ आहे तर आपण मग कशाला भेदभाव करायचा? ही भावासारखे राहतात तर आपण भेदभाव करणारे कोण? मग त्याच्यामुळे मी कंपल्सरी सगळ्यांनीच काम काम सगळ्यांच्या बरोबर असते आपल्या आदरानं.
तर समीर भैया, काय सांगणार? ज्या मैदानात जाऊ तिथं आपला बैल तर गुलालात राहतोय, पण आपल्याला पण त्या बैलामुळे खूप जास्त असा मान भेटतोय, त्याबद्दल काय सांगणार?
मान भेटतो म्हणजे काय, आता जी बघायला मिळालं नाही ती भोगायला मिळाली माणिकरावमुळे. आता ह्याच्या पुढचं तर मी काय बोलू शकत नाही.
बैलाकडून अपेक्षा काय राहिल्यात?
आता काय नाही, सगळी इच्छा पूर्ण केली त्यानं माझ्या.
काहीतरी राहिले असेल.
नाही काय, आता सगळ्या गाड्या मोठ्या ज्या खेळा म्हणजे मैदानात सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्यांनी तोड दिली त्यांनी आणि मोठ्या मोठ्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे.
बरोबर.
त्यामुळे आता
चार दाती असून तुम्ही सगळ्या जे नाही ते मैदान मोठ्या मैदानात हिंद केसरी झाले का, त्याबद्दल काय सांगणार?
सगळ्या मोठ्या मैदानात फायनल केले एक नंबर.
कोणत्या बैला बरोबर पळण्याची अपेक्षा?
आता काय झालं, बकासूर शेवटच आहे महाराष्ट्राचा किंग. आता बकासूर सोबत पळतोयच की बैल.
पळतोच, अजून पळतोच, त्याच्या व्यतिरिक्त काय आहे का अजून काय अपेक्षा?
त्याच्या व्यतिरिक्त आता काय नाही इच्छा माझी, सगळी इच्छा या बैलांना पूर्ण केली माझी नादात. त्यामुळे आता त्याच्याकडनं काय मी अपेक्षा ठेवलेली नाही.
आता बरोबर. आता पण तुम्ही पैरा तर गुपितच आहे आणि जर बकासूर याचा पैरा असेल, पब्लिकला तर वाटतं बकासूरच असणार आहे, पण तुम्ही काय गुपित आहे सांगू शकत नाही. आद्या शेटला पण माहिती आहे ते असताय गालातल्या गालात.
नाही का, आता ती बैलच एका मालकाची दोन्ही लागली, त्यामुळे काय तेच
बरोबर.
शेवटी मालक म्हणजे त्यांना काय वाटतंय आता कशी गाडी पळेल काय, त्यांचं म्हणजे एक नियोजन असते प्रत्येकाचं, त्यांना कसं वाटतं तसं.
बरोबर.
आणि जर समजा तुमच्या जर तुम्ही म्हणताय तसं जर बकासूरची माणिकरावची गाडी असेल तर मग आम्ही काय वेगळं सांगायला नको, ती गाडी कशी
बरोबर.
पब्लिक सांगेल.
पळेल काय पब्लिकच सांगेल.
नाही, गुलाल कंपल्सरी फिक्सच आहे या गाडीला, त्याबद्दल काय सांगणार हो?
काय कसं आहे बघा, बैलांचं कसं झालं, बैलांचं असतंच पण मालकांचं संगमत होणं सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मोहिल शेठचं आणि बाह्यांचं नातं म्हणजे एकदम कायम वेगळं राहिले, ते जास्त तुमच्या चर्चेत किंवा सोशल मीडियावर किंवा कॅमेराच्या समोर कधी आले नाही.
नाही, समीर भाई कधीच कॅमेरा आज मी फर्स्ट टाइम समीर भाईंना भेटतोय.
हा, आणि कसं कॅमेराच्या मागं ह्या दोघांचं काय नातं हे आम्हाला माहित असतं, आम्ही बघत असतो किंवा आमचं बाकी सगळं. पण बैलांचं तर आता तुम्हाला बैल कशी फ्रंट लाईनला दिसतात, तुम्ही दाखवता त्यामुळे दिसतात,
या की भैया 2 मिनिटं, या की, या की 2 मिनिटं.
पण कॅमेराच्या मागं ना म्हणजे भैयांचं आणि मोहिल शेठचं नातं लय भारी, म्हणजे दोघं लहान भाऊ मोठ्या भावासारखे राहतात.
बरोबर. कारण कधी कधी बकासूर आणि माणिकराव सोबतही पडलेत आणि सेमीला एका सेमीत पण लागलेत, तेव्हा तेव्हा काय
एकत्र पण आलेले
एका सेमीत जरी लागले ना,
असतं रिॲक्शन, काय असतं समोर तर
म्हणजे काय असतंय,
एका सेमीत जर लागले तर दोघं एकत्रच आहेत ना, बस बसायला उठायला.
मग ते तेव्हा रिॲक्शन काय असतं?
कसं होतं माहिती आहे का, समजा आता बकासूरला थोडा कमजोर पायरा असला तर माणिकची बसती, माणिकचा कमजोर पायरा असला तर बकासूरची बसती, असं होतंय.
बरोबर आहे.
म्हणजे बैलाला तोला मोलाचा बैल भेटला की दोन्ही बैल 100% गुलाबात राहतात ना,
आणि दोन्ही एकत्र आले तर मग कोणी लागू दे.
मग त्याला काय दोन्ही आपलीच आहेत.
मग समीर भैया, आता तुम्ही परवा दिवशी इथे आले,
हा,
कोणाच्या इथून आले? म्हणजे
म्हणजे आम्ही इस्लामपूर कडावला आलो सचिन
कडावर सचिन शेठच्या फार्म हाऊस. मग सचिन शेठ काय दिसत नाही
नाही, शेट तिकडे आहे, गाडीत बसली शेट
आता? मोहिल शेठ पण तिथे एकदम तुम्हाला हसून राहिले बघा की.
बैल बसलाय ना, त्यामुळे बसली हो.
मग आता फेरा बिरा टाकणार की डायरेक्ट शर्यत हाकलणार आहे?
नाही ना, शर्यतच हाकलायची आता. काय फेरा मागच्या 4-5 दिवसात पळून आलाय ना बैल नंबर.
मग आता येणाऱ्या काळात कधी मैदानात दिसेल सात गाड्यात?
आता 5 तारखेला सोनीरा केसरीला मैदान आमच्या इथं कडेपूरला,
सोनीरा केसरी.
5 तारीख, आज 2 तारीख आहे.
बरोबर.
बैल इथनं घाटावर गेल्यावर 5 तारखेला पळणार आहे.
आता शर्यत झाल्यावर लगेच निघणार की आता काय निवांत राहणार एक दिवस?
शर्यत झाल्यावर रात्री जाणार नाही, रात्री जाणार आहे बैल घरी.
चला धन्यवाद, शर्यत झाल्यावर भेटूया.